एवढ्या वर्षांचा मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा अखेर त्याला यश. त्यानिमित्ताने पुण्यात विविध ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने आनंदोत्सव साजरा होत आहे. यावेळी बोल महाराष्ट्र न्यूजने मराठा बांधवांकडून घेतलेली प्रतिक्रिया. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर, नारायण तेलंग सरचिटणीस पुणे शहर, संदीप दारवटकर अध्यक्ष पुणे शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस, रामदास गाडे कार्याध्यक्ष पर्वती विधानसभा मतदारसंघ, संदेश फरतडे सरचिटणीस पुणे शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांनी राज्य सरकार व जरांगे पाटलांचे आभार मानले.
एकदा वंदन करतो. या ठिकाणी आज जे आपल्या मराठा समाजाला माननीय जरांगे पाटलांच्या त्यांच्या लढ्याने आणि मराठा समाजाच्या जे आमचे बांधव आहेत त्यांच्या बलिदानाने आज आपल्या या मराठा समाजाला, सकल मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे आणि त्या पद्धतीचं राजपत्र जे राज्य सरकारने दिलं आहे त्याचं मी तमाम मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो आणि जरांगे पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्या या सरकारने जो आणि त्या पद्धतीने त्यांनी जो राजपत्र या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात काढला त्यांचंही मी सकल मराठा समाजाच्या वतीने मनापासून कौतुक अभिनंदन करतो. आणि छत्रपती शिवरायांच्या या पावनभूमीमध्ये लाल महालामध्ये आज आम्ही या ठिकाणी त्या पद्धतीने सांगतोय की जे आरक्षण आम्हाला मराठा समाजाला दिलं आहे ते आरक्षण सरकारने शेवटपर्यंत न्यावं आणि ते टिकवावं. त्या पद्धतीने आमची जे विद्यार्थी आहेत किंवा त्या पद्धतीच्या ज्या पुढील पिढ्या आहेत त्यांना या आरक्षणाचा 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मी पुनश्च एकदा तमाम मराठ्यांच्या वतीने आज या ठिकाणी जे आमचे प्रतिनिधी आहेत बोल महाराष्ट्राचे त्यांचं या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो की त्यांनी आमच्यासारख्या सहकाऱ्यांना या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. तमाम मराठा समाजाच्या वतीने मी त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो.
आई जगदंबा तसंच शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाजाचं आज जो त्याला जे यश प्राप्त झालं हे कौतुकास्पद आहे. सर्व मराठा समाजाने आजपर्यंत जसं की अण्णासाहेब पाटील असतील, जावळेसाहेब असतील, त्यानंतर मुंडे साहेब असतील, यांच्यापासून जो लढा चालू झाला होता आज याकरता कित्येक लोकांनी बलिदानही दिलं. आज त्यांचं बलिदान विसरता कामा नये आणि या समाजाला आज खऱ्या अर्थाने न्याय मिळाला. आजपर्यंत देशाकरता मातीकरता लढणारा समाज आज स्वतःच्या हक्काकरता रस्ता कुठलाही हत्यार न वापरता शांततेच्या मार्गाने हा लढा यशस्वीरित्या जरांगे पाटलांनी केला. याकरता सर्वांच्या मराठा समाजाच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद.